दादा काल झालेल्या निवडणुकीमध्ये अजय बारा यांचं नाव जाहीर झालेलं आहे आता पुढील निवडणुकीचं नियोजन कसं असेल आणि लोकांचा त्यामध्ये कसा प्रतिसाद खरं सांगायला महानगरपालिकेमध्ये वीस प्रभाग आहेत वीस प्रभाग मध्ये आमचा प्रभाग वीस नंबर सन्मान्य लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आपले सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदा ठाकूर जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी तसेच आमच्या शहराचे अध्यक्ष सुमीत झुंजाराव ते पण आज उमेदवार म्हणून उभे आहेत तसेच आमचे आमच्या परिजी ठाकूर माझ्या माझे ज्येष्ठ बंधू प्रभाकरजी बैरा फगडे साहेब आणि आमच्या वॉर्डच्या रुणू बैरा ही काय खरं तर हा करिश्मा सर्व आमदार साहेबांचाच आहे आणि आमचे बंधू प्रभाकर बैरा यांनी खूप मेहनत घेतली विनोद करताना असताना करता समोरचा उमेदवार हा खूप कमकुवत असताना आपण कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही पण त्या पक्षाचं आम्ही नामोणीस त्या प्रभागांनी उठून टाकलेलं आहे आणि विरोधक शिल्लक ठेवला नाही आणि विरोध करताना माझ्यासोबत प्रियंका कानपे या सखर नगरसेवक या पण यांचं पण विरोधी वर्ष झालेलं आहे आणि आज आम्ही आजपासून शेतात तुम्ही भरा आमच्या काकी जे आहेत त्यांचं आम्ही प्रचाराची सुरुवात आमच्या प्रभात केलेली आहे प्रभात केलेली आपण कुठली विकास काम केली लोकांपर्यंत आपण बसवला जात पुढे या प्रभावात काम करत असताना या प्रभावात पोदी गाव कावंद्रा पिंगारी आणि यांचा तक्का गाव तक्का कॉलनी परिसर या प्रभाव पाच वर्षामध्ये आम्ही जवळ पासष्ट कोटीची कामं या प्रभावाने केली सिमेंट रोडचा रस्ता असेल पाण्याच्या डाक्या असतील सिवरेज लाईन असतील गटर असतील अशी बरीचशी आम्ही केली आणि त्याच्यामध्ये समाज समाजाचे शिल्प आम्ही आमच्या पंचमुखी होती सन्मान्य आमचे परिश ठाकर ठाकूर यांच्या माध्यमातून तिथे उभारण्यात आलेला आता आमच्या माजी नगरसेवक सुनीलजी बैरा यांच्या धर्मपत्नी म्हणजे श्वेता काकी बैरा आमची ती आता एक आमच्या एकच उमेदवार आमचा आता शिलक राहिलेला आहे आणि या प्रभागात टोटल एकवीस हजार आठशे मतदान आहे आम्ही शक्यता जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्या जास्त भरघोस मत कसे निवडून देईल याचा आम्ही नक्की प्रयत्न करू